गव्हर्नमेंट सर्व्हंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं पद्माराजे पारितोषिक वितरण, सेवानिवृत्त सभासद सत्कार आणि ग्राहक मेळावा झाला. बँकेचे संचालक मंडळ उत्तमरित्या कामकाज करत असून नफ्यासाठी चालवली जाणारी ही संस्था नाही तर सर्व सभासदांसाठी कार्यरत असणारी संस्था आहे असं समजून संचालक मंडळ कार्यरत आहे. त्यामुळेच बँकेची प्रगती निश्चित आहे असे गौरवोद्गार पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांनी काढले. राजर्षी शाहू गव्हर्नमेंट सर्व्हंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांना पद्माराजे पारितोषिक देऊन गौरवण्यात येतं. त्याचबरोबर सभासद आणि उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार, मोफत आरोग्य शिबिर आणि ग्राहक मेळावा असे कार्यक्रम घेण्यात येतात. शुक्रवारी झालेल्या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे, बँकेचे अध्यक्ष रोहित बांदिवडेकर, गणेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. गव्हर्नमेंट सर्व्हंट्स बँकेनं यावर्षी एकशे नवव्या वर्षात पदार्पण केलंय. बँकेनं रिझर्व्ह बँकेचे सर्व निकष पूर्ण केल्याचं अध्यक्ष रोहित बांदिवडेकर यांनी सांगितलं. यावेळी इयत्ता चौथी ते बारावीमध्ये विशेष गुणवत्ता प्राप्त केलेल्या सभासदांच्या मुलींचा पद्माराजे पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. तर स्वर्गीय छन्नूसिंग चव्हाण यांच्या स्मरणार्थ दहावी आणि बारावी परीक्षेतील पाच गुणवंत विद्यार्थ्यांना पुरस्कार देण्यात आले. तसंच शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या सुमारे साडेतीनशे सभासदांचा सत्कार झाला. दरम्यान Kolhapur medical association, doctor Sandeep Patil, rotary club of शिरोलीचे अध्यक्ष विक्रमसिंह जाधव, मानिनी जाधव, पॅथक्युअर लॅबोरेटरीचे स्वप्नील भोसले यांच्या सहकार्यानं सभासदांसाठी आरोग्य शिबिर घेण्यात आलं. त्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून नेत्र तपासणी, मधुमेह, रक्तदाब तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. तर दोनशे सभासदांना आयुष्मान भारत कार्ड देखील काढून देण्यात आली. यावेळी उपाध्यक्ष सदानंद घाटगे, संचालक रवींद्र पंदारे, शशिकांत तिवले, मधुकर पाटील, अतुल जाधव, विलास कुरणे, रमेश घाटगे, अजित पाटील, संजय खोत, किशोर पोवार, अरविंद आयरे, हेमा पाटील, मनुजा रेणके, प्रकाश पाटील, दीपक पाटील, गणपती भालकर, मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश शिंदे यांच्यासह बँकेचे अन्य संचालक, विद्यार्थी आणि सभासद उपस्थित होते.